मंत्र्यांचा हेका, प्रशासनाची हतबलता, हस्तांतराचा घातलाय घाट, आरोग्य कर्मचारी चिंताग्रस्त. आरोग्य ही सगळ्यात मोठी संपत्ती मानली जाते. आरोग्य कर्मचारी आपले आरोग्य धोक्यात घालून रुग्णांचे जीव वाचवतात, पण हेकेखोर शासन आणि मंत्र्यांपुढे हतबल होत असलेले प्रशासन यांची कथा काही वेगळीच असते. आता तर जिल्हा परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांचे हस्तांतर ग्रामविकास विभागाकडून आरोग्य विभागाकडे करण्याचा मोठा घाट घातला जात आहे. कुणाच्या तरी स्वार्थासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांचा बळी दिला जात आहे. जिल्हा परिषद कडील ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र स्तरावर आरोग्य सेवा देणारे आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक, आरोग्य सहाय्यिका, आरोग्य विस्तार अधिकारी यांची सुमारे 35,000 पदे आहेत. ही पदे सार्वजनिक आरोग्य विभागाकडे हस्तांतरण करण्याचे आरोग्य विभागाचे धोरण असल्याचे समजते. त्यामुळे बदली प्रक्रिया, पदोन्नती, आस्थापना विषयक बाबी हिवताप कार्यालयाप्रमाणे राज्यस्तरावर आरोग्य विभागाकडे गेल्यास या संवर्गाचे नुकसान होऊन समस्या निर्माण होणार आहे. यामुळे आरोग्य सेवक सेविका चिंतेत आहेत. इतरांचे आरोग्य जपणारेच अशा चिंतेने ग्रासले तर आरोग्य विभागाचे होणार तरी काय? आता त्यांनाच ऑक्सिजन लावण्याची वेळ आली आहे. अर्थातच त्यांनी याला प्रखर विरोध केला असून विधान भवनावर मोर्चा काढण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शिवराज जाधव यांनी या हस्तांतर प्रकरणावर नाराजी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या वतीने मी हे निवेदन करीत आहे की महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून जिल्हा परिषदकडील ग्रामीण भागात काम करणाऱ्या पुरुष व महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचे हस्तांतर शासनाच्या आरोग्य विभागाकडे करण्याचा घाट शासनाच्या आरोग्य विभागाने घातला आहे. परंतु यास महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं मी शिवराज जाधव असे जाहीर करत आहे की आमची संघटना या बाबीस विरोध करणार आहे. प्रसंगी रस्त्यावर आम्ही उतरू, परंतु आमचे हस्तांतर शासनाच्या आरोग्य विभागाकडे होऊ देणार नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषदकडे ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रावर स्तरावर काम करणारे सुमारे 35,000 आरोग्य सेवक, सेविका, आरोग्य सहाय्यक, सहाय्यिका आणि आरोग्य पर्यवेक्षक यांचे आस्थापनाविषयक बाबी, बदलीविषयक बाबी, त्याचप्रमाणे पदोन्नतीविषयक बाबी जर शासनाच्या आरोग्य विभागाकडे हस्तांतर झाल्या तर यामुळे कर्मचाऱ्यांच्या या सर्व बाबीमध्ये अनेक समस्या आणि संकट निर्माण होणार आहेत. त्यामुळे आमच्या संघटनेने नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये या गोष्टीस प्रचंड विरोध करण्याचे ठरवलेले आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचे हस्तांतर शासनाच्या आरोग्य विभागाकडे होऊ देणार नाही. तसेच आमचे जे विविध प्रश्न आहेत, आमचे विविध पदं वाढवणे आहेत, पदनामाचा बदल करणं आहे, असे अनेक प्रश्न आहेत, जुनी पेन्शनचा विषय, अशा अनेक बाबीनिमित्त वेळ पडल्यास आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये मुंबईमध्ये अधिवेशनाच्या ठिकाणी मोर्चा काढून आमच्या सर्व बाबी, आमचे सर्व प्रश्न त्या ठिकाणी शासनापुढे मांडण्याचा विचार करीत आहोत.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.